हॅलो, नमस्कार मंडळी. इथे बघा पिहू कसं लेस खात बसलाय. मला थोडं पण देत नाही आहे. एक चिप्स मागितलं सुद्धा देत नाही आहे. तिला एवढे आवडतात की एकटीच खात बसलाय. आणि लवली परली स्कूलला गेल्यात, कुणी नाही, आम्ही दोघीच मायलेकी आहे. आणि हे काल भरून आणलेलं राशन आहे, याची मला लिस्ट बघा. राशन काय व्यवस्थित लावून ठेवायचं आहे. एक वेळेस आपण राशन भरलं ना, महिनाभराचं माझं टेन्शन निघून जातं. आणि पोरींना काय पाहिजे ते सगळं ह्याच्यामध्ये भरते मी. आणि काय आता हे सगळं ना डब्यामध्ये व्यवस्थित एका भरून आणि त्यांचे खाऊ सगळे साईडला करून काय असं राशन एकीकडं आणि त्यांचे खाऊ एकीकडं सगळं काय वेगळं करून ठेवायचं आहे. आणि इथं बघू शकताय पिहू कसं आली चॉकलेट बघून. आणि इथं पर्स चॉकलेट काय लवली आणि परलीला खूप आवडतात. आणि रोज तिला एक तिला एक देत असते मी जेवण झाल्यावर खायला स्कूलमध्ये. तर कोण परलीला तर काय जास्त मॅडम नको बोलतात, पण लवली काय घेऊन जाते. आणि हे पिहूसाठी पॅम्पर आणलं आहे. आणि हे तुझी वस्तू आहे तू घे म्हटल्यावर कशी लगेच घेते ती. आणि इथं रुमाला पण घेऊन आले मी, एकदम छान असं डिझायनर आणि सॉफ्ट सॉफ्ट एल्वेटचे रुमाल आहेत ते. आणि लवली परलीला स्कूलला घेऊन जाण्यासाठी आणले. आणि अगोदरचे होते ते खूपच जुने झालते, म्हणून आता काय दुसरे नवीन घेऊन आले. खूप छान आहेत, चार पीस होते ते. आणि हे किचन वट्ट्यावर काय कपडा नव्हता पुसायला. आणि हे असं ज नॅपकिन घेऊन आल्या तर छोटे छोटे बरेच चांगले आहेत. आणि हे दोन नॅपकिन आणल्या तर. आणि परलीला पार्ले बिस्किट खूप आवडते, लवलीला नाही आवडत, लवलीला गुड्डे आवडतो. आणि वेगवेगळे चॉईस आहेत दोघींचे पण, खाण्याचे पण, राहण्याचे पण, आणि सगळेच काही वेगवेगळं आहे दोघींचं, खूपच अंतर आहे दोघीमध्ये. आणि हे हॅप्पी बिस्किट पण आणल्या तर लवली कधीतरी ब्रेकफास्टच्या टिफिनला बिस्किट घेऊन जाते. आणि इथं बघू शकताय नारळ पण आणल्यात मी, मोठे आहेत. आणि चटणी वगैरे करता येते. आणि डब्याला काय चटणी देण्यासाठी नारळ लागतात, एक वेळेस फोडून फ्रीजमध्ये ठेवलं ना मग चांगले पंधरा दिवस चालतात. तर मी असे मोठे दोन नारळ घेऊन आल्यात आणि स्वस्त पण होते, पंचवीस रुपयाला एक नारळ होता आणि मोठा होता म्हणून घेऊन आल्या. आणि हे सगळं काय निरमा साबणं अगोदरचे होते, पण एक आणला मी, निरमा संपला होता आणि पहिल्याचे काय आहेत. आणि इथं बघता मी पाणीपुरीचे पॅकेटं पण घेऊन आले, पॅकेट भेटतात आणि ते एकावर एक फ्री होते. आणि तसं ते एक चाळीस रुपयाला होतं, तर दोन मला चाळीस रुपयाला भेटल्या तर मी दोन घेऊन आले. आणि हे मी घेऊन गेलेली लिस्ट आहे आणि त्याचं बिल पण आहे, ते सगळं सामान आले की नाही बघायचं पण होतं. आणि इथं बघा मी एवढ्या साऱ्या मॅगी आणल्या आहे. आणि मॅगीशिवाय काय आज झालं की उद्याचा दिवस परवा काय सोडून मॅगी लागतेच म्हणजे लागतेच, कंपल्सरी जातच नाही त्यांचा मॅगी खाट खाल्ल्याशिवाय हे दिवस. पण आणि मी इथं बारा पॅकेट मॅगीचे घेऊन आले. आणि हे सगळं काय आता व्यवस्थित डब्यामध्ये भरून ठेवणार आहे. पिहू बघा कसं लागलं आहे चॉकलेटचा डबा खोलायला. आणि ते चॉकलेट आहे म्हणून शांत बसल्या, नाहीतर इकडला पसारा इकडं, इकडला पसारा इकडं उचलला असती. आणि मी गहू पण घेऊन आल्या तर पाच किलो गहू, पाच किलो तांदूळ आणि शेंगदाणे हे सगळं काय आणते मी. आणि आम्हाला महिनाभर पाच किलो गहू, पाच किलो तांदूळ आणि पाच किलो ज्वारी आरामनं जाते. आणि इथं हे सगळं ना आता गूळ पण आणला आहे, लवलीला शेंगदाण्याचे लाडू बनवायचे आहेत म्हणून. आणि इथं बेसन पीठ आणलं आहे. सगळं काय विकतच घ्यावं लागेल. आणि हे सगळं आता भरून ठेवायचं. एक वेळेस भरून ठेवलं ना मग आपल्याला घ्यायला पण सोयीस पडतं. आणि पटापट काय वस्तू जिथल्या जिथं जाग्यावर ठेवल्या तर काय आपल्याला स्वयंपाक करते वेळेस काय पटकन पण सापडतात. आणि इथं बघ मिरंडाचा बॉटल पण घेऊन आले. आणि कधीतरी पुरीस संध्याकाळच्या टायमाला स्कूलहून आल्यानंतर त्यांना काहीतरी पिण्यासाठी म्हणून आणले एवढी मोठी बॉटल. आणि चला आता हे सगळं काय मी लिस्ट बघून घेते. सगळं जे सामान आणलं आहे न आणलं आहे, कुठलं राहिलं आहे, म्हणजे परत आणता तर येते, नाहीतर इथून बाहेर तर म्हणजे आणता येईल. पिहू बघा हे बॉटल बघितलं आणि ते चॉकलेटचा डबा सोडून ती घ्यायला गेली आणि ते बॉटल काय मी घेतलं तिच्यापासून. आणि हे मिरिंडा प्यायचा आहे तिला पण. आणि कधीतरी परली लवली पेताळा तिला पण पाजतात आणि कधी तर पिती ते पण, नाहीतर कधी नाही पित असं आहे तिचं. तर आता एवढं सामान बघून तिला काय उचलावं काय नाही सुचत नाही आहे, उगं फिरते. आणि मी इथं काय सगळं चेक करून घेते बराबर आहे की नाही आहे. आणि चला डब्यात भरून व्यवस्थित काय ह्याला डब्यात भरून ठेवल्यानंतर काय जिथल्या तिथं आपल्याला वस्तू घ्यायला पण सोपं पडतात आणि आपल्याला माहिती पण होते लवकर पटापट वस्तू हाताशी येतात. नाहीतर मग असं कुठं पण ठेवून दिलं तर मग नाही भेटत. आणि असं खायचं एकीकडं सामान ठेवलं तर आणि राशन एकीकडं ठेवलं तर काय पटकन आपल्याला काय घेता पण येतं. आणि इथं बघू शकता पिहू कशी आपले नारळ उचलते. आणि आता काय हे सगळं एका खायचं एका डब्यात भरून ठेवलं आहे. आता राशन काय जस त्यांच्या डब्यात तांदूळ वगैरे पोहा सगळं काय शेंगदाणे वगैरे सगळं ह्या डब्यात भरून ठेवून देईन. आणि जे बाकीचं राहिलेलं एका डब्यात काय भरून सगळं काय ठेवून देणार आहे. आणि बॉटल पण आता फ्रीजमध्ये नेऊन ठेवून देते. आणि अशा प्रकारे काय पटकन आपल्या हाताशी येतात.